नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर एकवीस पॉईंट नऊ अपडेट आलं आहे. अपडेट कसं करायचं आणि अपडेट केल्यानंतरच आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन करायचं आहे. ताईनो, बघा, तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुमचं पोषण ट्रॅकर तुम्ही लॉग इन करून तुम्ही जर काम केलं तर काही प्रॉब्लेम येऊ शकतात. तर तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं आहे एकवीस पॉईंट नऊ. तर एकवीस पॉईंट नऊ हे नवीन अपडेट आलं आहे. आता हे अपडेट केल्यानंतरच आपण आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन करायचं आहे. किंवा तुमचं पासपोर्ट तुम्ही विसरलं असेल तर पासपोर्ट कसे फॉरगेट करायचं ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीमध्ये आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला या सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पोषण ट्रॅकर असं या ठिकाणी टाईप करून द्यायचं आहे. पोषण ट्रॅकर असं टाईप केल्यानंतर या ठिकाणी पोषण ट्रॅकर तुम्हाला या प्रकारचं दिसेल. आता हे बघा, ऑलरेडी मी अपडेट केलं आहे, त्याच्यामुळे मला या ठिकाणी ओपन असं नाव दिसते. तुमचं अपडेट नसेल तर तुम्हाला अपडेट असं या ठिकाणी ओपनच्या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे. आता हे अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्याला काय काय अपडेट आलं आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर कोणत्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पोषण ट्रॅकर या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अपडेट दिसेल, काय काय अपडेट आलं आहे बघा. What is new या ठिकाणी last update October thirteen twenty four असं या ठिकाणी आता अपडेट आलं आहे. तर मग या ठिकाणी कोणकोणते अपडेट आहे, वन, टू आणि थ्री हे अपडेट आले. आपण एकवीस पॉईंट नऊ अपडेट केल्यानंतर आपल्याला हे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट होऊन जाणार आहे. नंतरच आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करून काम करायचं आहे. तर चला तर आपण लॉग इन कसं करायचं आणि तुमचं पासपोर्ट विसरलं असेल तर फॉरगेट कसं करायचं ते आपल्याला बघायचं आहे. आता मी या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. बघा, ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओपन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, वेट करायचं आहे ताईनो. या ठिकाणी काही नेटवर्क इश्यू असेल तर त्याच्यामुळे लोडिंग घेत आहे. तर तुमचं जर नेट व्यवस्थित चालत असेल तर तुम्हाला तुमचं लगेच या ठिकाणी असं डेस्कटॉप दिसणार आहे. आता हे पेज दोन ठिका दोन पेज आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे, दोन ऑप्शन दिसणार आहे. आता बघा, Anganwadi workers M P N passport and base log in असेल आणि दुसरं असेल beneficiary citizen O T P base log in. आता या ठिकाणी दोन ऑप्शन आहे. अंगणवाडी सेविका या ठिकाणी लॉग इन फर्स्ट ऑप्शनवरती लॉग इन करतात आणि बेनिफिशरी जो लाभार्थी असेल, सिटीजन असेल, तो सुद्धा या ठिकाणी लॉग इन करू शकतो. ओ टी पी बेसनुसार त्यांचा आधार नंबर ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल तर तो लाभार्थी या ठिकाणी ओ टी पी थ्रू या पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन होऊ शकतो. तर आपल्याला अंगणवाडी वर्कर हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आता लॉग इनचं प्रोसेस आली. आता आपण सर्व एकवीस पॉईंट नऊ अपडेट केलं होतं. आता लॉग इन प्रोसेस आली या ठिकाणी, log in to your account. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचं पासवर्ड तुम्ही पिन सेट केलं असेल, एम पिन एम पिन तुम्ही सेट केलं असेल या ठिकाणी, तो एम पिन तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, वन बाय वन बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे आणि फायनली लॉग इन करून द्यायचं आहे. आता बघा दुसरी पद्धत, तुम्ही जर पासपोर्ट विसरला असेल तर पासपोर्ट कसे फॉरगेट करायचं बघा. पासपोर्ट विसरला असेल तर तुम्ही या ठिकाणी बघा फॉरगेट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर द्यायचा आहे. तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर send get O T P या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्ही काय करायचं या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. ओ टी पी fill up केल्यानंतर तुम्हाला पासपोर्ट सेट करायचं असेल तर तुम्ही पासपोर्ट पण सेट करू शकता किंवा तुम्हाला डायरेक्ट लॉग इन करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन पण होऊ शकता. तर पासपोर्ट सेट करून घ्यायचं आहे. आप दोन बॉक्स येणार या ठिकाणी असं. ओ टी पी तुम्ही फिलअप केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पासपोर्ट फिलअप करायचं आहे. तोच पासपोर्ट या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पण सेट करायचं आहे. सेम टू सेम दो दोन बॉक्समध्ये सेम टू सेम तुम्हाला पासपोर्ट फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर फायनली सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती यायचं आहे खाली. या लॉग इन या ऑप्शनवरती आल्यानंतर मोबाईल नंबर फिलअप करायचा आणि एम पिन सेट सेट केलं असेल तर एम पिन तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे आणि फायनली लॉग इन करून द्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं पोषण ट्रॅकर ओपन होईल आणि पोषण ट्रॅकरवरती तुम्ही जे काम करायचं असेल तुम्हाला ते तुम्ही काम करू शकतात. मी ताईनो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवे व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.